या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये गेले आठ दिवस तिन्ही पक्षांनी, त्यांच्या सर्व नेत्यांनी, खास करून भारतीय जनता पार्टीचे आमचे वरिष्ठ नेते माननीय चंद्रकांत दादा आणि व्यासपीठावरील सर्व नेते यांनी मोठं मन करून दोन पावलं पुढं दोन पावलं पाठीमागं सरकून आज एक्क्याऐंशी उमेदवारांची यादी निश्चित केलेली आहे. भारतीय जनता पार्टी छत्तीस जागावर निवडणूक लढवेल, शिवसेना तीस जागेंवर निवडणूक लढवेल आणि राष्ट्रवादी पंधरा जागेंवरती निवडणूक लढवेल. प्रत्येक प्रभागामध्ये, बहुतांश प्रभागामध्ये तिन्ही पक्षांच्या उमेदवारांना न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. इच्छुकांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात होती. गेल्या दहा वर्षामध्ये तिन्ही पक्षांच्या प्रमुख नेत्यांनी, प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी या निवडणुकीसाठी अफाट मेहनत केलेली होती. आम्ही जास्तीत जास्त तिन्ही पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी सुद्धा जे उमेदवारी ज्या लोकांना आम्ही पदाधिकाऱ्यांना देऊ शकलो नाही, इच्छुकांना देऊ शकलो नाही, त्यांची मी सर्व व्यासपीठाच्या वतीनं दिलगिरी व्यक्त करतो. कोल्हापूरच्या इतिहासात पहिल्यांदा ही महायुती होत असताना एक अभूतपूर्व उत्साह आणि आत्मविश्वास घेऊन आम्ही तिन्ही पक्ष या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. कोल्हापूरच्या विकासासाठी एक विजन घेऊन, एक विकासाची ब्लूप्रिंट घेऊन, एक विकासाचा रोडमॅप तयार करून आम्ही या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. आमच्या महायुतीचा जो जाहीरनामा असेल तो जनतेतून, प्रत्येक प्रभागातून, प्रत्येक घरातून, लोकांच्याकडून ज्या काही त्यांच्या अपेक्षा आपल्या नगरसेवकाकडून असतील, ज्या अपेक्षा आपल्या शहरासाठी असतील, त्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आमची महायुती भविष्यातील पाच वर्षे काम करणार आहे.